मित्रांनो, आपल्या PCMC सुरू झालं एक असं मस्त रेस्टॉरंट जिथे जमीन शेणाने सारवली जाते, संपूर्ण स्वयंपाक चुलीवरती केला जातो आणि व्हेज नॉनव्हेजची मेजवानी मिळते. खास आईच्या हातची चव असणारी अस्सल पारंपरिक मराठी पद्धतीची. इथे मिळतात मनाला व पोटाला तृप्त करणारे व्हेज, चिकन, मासे व मटन थाळ्या, ज्या फक्त दोनशे ऐंशी रुपयांपासूनच आहेत. तो स्पेशल थाळ्या आहेत फक्त तीनशे पन्नास रुपयांपासून. सगळ्यात खास आहे त्या स्पेशल जम्बो थाळ्या, ज्यामध्ये येतात तब्बल सोळाहून जास्त पदार्थ आणि क्वांटिटी इतकी की पाच पाच जणांना पुरून उरेल एवढी. गावासारखं शेणाने सारवलेली जमीन, खास चुलीवरचं जेवण आणि बांबू थीम अँबियन्स हे सर्व काही अनुभवायला मिळेल तुम्हाला फक्त इथेच. प्रत्येक थाळीसोबत पाणी बॉटल फ्री मिळते. व्हेज, नॉनव्हेज आणि फिश किचन आहे सेपरेट. स्वच्छता आहे टॉप लेवलला आणि जेवणाची क्वालिटी, क्वांटिटी व टेस्ट आहे त्याच्याही वरती. नॉनव्हेज मध्ये चिकन, मटन सोबतच पापलेट, सुरमई, खेकडा, प्रॉन्स, बोंबील, Kombdi Vade व व्हेज मध्ये मासवडी, आळूवडी, कोथिंबीर वडी, काळ्या मसाल्यातला शेवगा व इथले असे बरेच मराठी खाद्य संस्कृतीमधले पदार्थ आहेत जे तुम्ही नक्कीच ट्राय केले पाहिजे. आणि हो, जेवण झाल्यानंतर यांची शेवई खीर, गुलाबजामुन, उकडीचे मोदक, लापसी हे सर्व गोड पदार्थ अजिबात विसरू नका. तर लगेचच ही रील सेव्ह करून तुमच्या सर्व मित्रांना पाठवा व रावेतमधील डॉमिनोज समोर असलेल्या हॉटेल आमंत्रणला नक्कीच भेट द्या.